हिरव्या मिरचीची गवार ही रेसिपी आज आहे आपली. तर चला तर पाहूया कशी केली. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे रेसिपी पूर्ण कळते. मी प्रयाग प्रयाग रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. पहिला व्हिडिओ आपण गवारीच्या शेंगाचा टाकलेला आहे, पण तो काळ्या तिखटाचा टाकलेला आहे. आता हा व्हिडिओ आहे तो हिरव्या मिरचीची वाटणातला टाकणार आहे. तर आता शाळा चालू झालेली आहे, डब्याचे आपण थोडे व्हिडिओ टाकणार आहे. डब्यासाठी काय भाजी द्यायची, तर आज ही गवारीची शेंग देणार आहे. तर ही मी निवडून घेणार आहे गवारीची शेंग. असे शिर काढायची, शिरा काढणं महत्त्वाचं आहे. शिरा असं कचकच लागते ते ना शिरा, म्हणून अशी शिर काढणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस अशी थोडी वाकडी करून अशी शिर, अशा पद्धतीने मी गवार निवडून घेणार आहे. हे अशी आता बारीक तुकड्याची मी गवार निवडून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशी हिरवीगार, आणि आपली केल्यानंतर सुद्धा अशी हिरवीगारच गवार दिसणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य गवार, मीठ, कोथिंबीर, लसूण आणि एक मूठभर हिरवी मिरची. तुमच्यात मिरची तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त, तर ही कमी तिखटाची मिरची असल्यामुळं मी थोडीशी तोंड भरून तिखट व्हावी म्हणून थोडी जास्त घेतलेली आहे. तर आता मी हिरवी मिरची आणि लसूण आणि कोथिंबीर आणि मीठ हे सगळ्यांचं एक वाटण करणार आहे. आता ही गवार आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. अशी धुवून घ्यायची चोळून, कारण की कुस्ती असते ना. ठेवलेली आहे, त्यात तेल टाकलेलं आहे. तेल आपलं गरम होत आलेलं आहे. आता मी थोडीशी मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकायचं. एक पान कढीपत्त्याचं, थोडासा हिंग आणि आपली ही धुतलेली गवार टाकायची. आता मुलांच्या डब्यासाठी आपण थोडं डब्यांसाठी रेसिपी टाकणार आहे. कमी वेळेच्या कमी तिखटाच्या.
आता हे आपण चांगलं परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशी हिरवीगार आपली अशी गवारी हिरव्या मिरचीची दिसते. आपण आज झाकण नाही ठेवणार, झाकण ठेवल्यावर थोडा रंग चेंज होतो. असं हे आपलं हिरव्या मिरचीचं, लसणाचं, कोथिंबीरीचं आणि मिठाचं हे वाटण आहे. हे सगळं एकत्रच केलेलं आहे हे वाटण. आणि असं मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच मिनिटं असंच ठेवायचं आणि मग कूट घालायचं. आणि पाच मिनिट झालेले आहेत, मी कूट टाकून जरा परतून घेणार आहे. पाणी बिणी काही टाकलेलं नाही, अंगचंच पाणी मिठानं सुटलेलं आहे. शेंग आता पावसाळ्यामुळे कवळे आहेत, तुम्ही बघू शकता अशी मऊ लबलबीत. आता एक दोन मिनिट आपण ठेवणार आहे. आता ही शेंग आपली परफेक्ट शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता असं. आता मी गॅस बंद केलेला आहे. तर ही आपली गरमागरम हिरव्या मिरचीची गवारीची शेंग करून तयार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. जर काय मला बदल सांगायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर हे आपण भाकरी आणि चपातीबरोबर ही शेंगाशी खाऊ शकतो. धन्यवाद.